नमस्कार. माझ्या कवितेचे शीर्षक आहे तफावत. कुणी उपाशी राहुणी, कुणी उपाशी राहुणी, तर कुणी अपचन अजीर्णाने आहेत बहुसंख्य त्रस्त. कुणी अपचन तर कुणी अजीर्णाने आहेत बहुसंख्य त्रस्त. कुणी उपाशी राहुणी, कुणी तर अपचन अजीर्णाने आहे बहुसंख्य त्रस्त. एक टोळी भौतिकरित्या सुखी, एक टोळी मात्र अन्न नाही म्हणून दुखी. एक टोळी भौतिकरित्या सुखी, पण एक टोळी अन्न नाही म्हणून दुखी. एकाला अपेक्षेपेक्षा जास्त मिळते, एकाला अपेक्षेपेक्षा जास्त मिळते, एकाच्या पदरी मात्र उपेक्षा जळते, एकाच्या पदरी मात्र उपेक्षा जळते. एकाला अपेक्षेपेक्षा जास्त मिळते, एकाच्या पदरी मात्र उपेक्षा जळते. एक खर्च करतो पैसा पाण्यावानी, एक खर्च करतो पैसा पाण्यावानी, एक मात्र हिंडे रानोवनी, एक मात्र हिंडे रानोवनी. एक खर्च करतो पैसा पाण्यावानी, एक मात्र हिंडे रानोवनी रानोवनी. एकाच्या घरी अन्नाची नासडी, अरे एकाच्या घरी अन्नाची नासडी, एक मात्र भुकेने घरी तडफडी. एकाच्या घरी अन्नाची नासडी, एक मात्र भुकेने घरी तडफडी. अरे एकाला जायला मारुती वाडी, एकाला जायला मारुती वाडी, एक मात्र उपेक्षेने पावलं दोडी, एक मात्र उपेक्षेने पावलं दोडी. एकाला जायला मारुती वाडी, एक मात्र उपेक्षेने पावलं दोडी. एकाला जगामध्ये बहुमान, एकाला मिळतो जगामध्ये बहुमान, एकाला मिळतो जगामध्ये बहुमान, एक मात्र दारिद्र्याने हैराण, एक मात्र दारिद्र्याने हैराण. एकाला मिळतो जगामध्ये बहुमान, एक मात्र दारिद्र्याने हैराण. एकाला मिळतात लग्नासाठी पोरी, एकाला मिळतात लग्नासाठी लवकर पोरी, एक मात्र घरी त्रासून त्रासून घंटे घरी हिंडो दारोदारी, एक मात्र त्रासून त्रासून हिंडे दारोदारी. एकाला मिळतात लग्नासाठी लवकर पोरी, एक मात्र घरी दांडू त्रासून त्रासून हिंडे दारोदारी. या जगाची अदाच न्यारी मित्रांनो, या जगाची अदाच न्यारी, श्रीमंतीकडे झुकते ही दुनिया सारी, श्रीमंतीकडे झुकते ही दुनिया सारी. अरे ज्ञान आणि स्वाभिमानाला इथे कुठे किंमत, अरे ज्ञान आणि स्वाभिमानाला इथे कुठे किंमत. अरे धनवंताला बोलण्याची कुणाचीच नाही हिंमत, अरे धनवंताला बोलण्याची कुणाचीच नाही हिंमत. अशिक्षित करते इथे राज्य, अशिक्षित करतात इथे राज्य, सुशिक्षित मात्र तयाची चाकरी करण्यास सज्ज. अशिक्षित करतात इथे राज्य, सुशिक्षित मात्र तयाची चाकरी करण्यास सज्ज. येडे गबाळे इथे करे दादागिरी, येडे गबाळे करे इथे दादागिरी, हुशार मात्र नाण्या पदव्या घेऊन घरी, हुशार मात्र नाना पदव्या घेऊन घरी. येडे गबाळे करतात इथे दादागिरी, हुशार मात्र नाना पदव्या घेऊन घरी. इकडे आमचा उपेक्षित शेतकरी, इकडे आमचा उपेक्षित शेतकरी, मात्र संशोधन चालले त्या मंगळावरी, संशोधन चालले मंगळावरी. द्या ना आमच्या शेतकऱ्याला कर्जमाफी, द्या ना आमच्या शेतकऱ्याला ओला दुष्काळ जाहीर करा ना. का करताय मंगळावरी संशोधन? एक आमचा इकडे उपेक्षित शेतकरी, संशोधन चालले त्या मंगळावरी. हे काय देवा एवढी तफावत, हे देवा काय एवढी तफावत, सत्य जातय लपवत.
सत्य जाताय लपवत, मात्र सत्याला कधीच न्याय मिळत नाही. सत्य जाताय लपवत, असत्य मात्र नभात झेपवत. सत्य जाताय लपवत, असत्य मात्र नभात झेपवत. हे परमेश्वरा, हे परमेश्वरा, हे परमेश्वरा, प्रार्थना तुझला, नष्ट कर हा लहान मोठ्याचा भेदभावाचा मजला. नष्ट कर हा लहान मोठ्याचा भेदभावाचा मजला. नष्ट कर हा भेदभावाचा लहान मोठ्याचा मजला. धन्यवाद.